जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे, योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेवरती तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहेत. त्यातच आपल्याला आज एक प्रश्न असा आलेला आहे की ताई, मला जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तीन हजार रुपये आले. म्हणजेच जुलैमध्ये फॉर्म भरला होता आणि मला फक्त जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपयेच आलेले आहेत आणि आता इथून पुढे एकही रुपया मला आलेला नाही किंवा मला आता एकही रुपया येत नाही. तर त्या संदर्भामध्ये आपला आज व्हिडिओ असणार आहे. पण त्याच्या अगोदर नवीन असाल चॅनलवरती तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करायचा. हे करण्यासाठी तुम्हाला एकही रुपया लागत नाही. आणि मी हे वारंवार का सांगते, तर तुम्ही व्हिडिओ पाहता आणि लाईक पण नाही करत, सबस्क्राईब पण नाही करत, तसंच निघून जाता. तर असं करू नका. जसे तुमचे प्रॉब्लेम आहेत ना योजनेच्या अंतर्गत कुठल्याही किंवा कुठलेही प्रॉब्लेम, तसेच इतर महिलांनाही खूप महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम आहेत. तर आपले व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचावे, त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्या सॉल्व्ह व्हाव्या, त्याच्यासाठी आपण हे काम करत आहोत. आणि ह्याच्यासाठी मला तुमची मदत सुद्धा हवी आहे. तर मदत काय हवी आहे, तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपण सर्व तळागाळातील महाराष्ट्रामधील महिलांपर्यंत पोहोचू. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण जे व्हिडिओ मी आता शेअर करते ना ते तुमच्या कमेंट मला येत आहेत, तुमचे कामं होत आहेत आणि जेव्हा तुम्हाला रिझल्ट येतो तेव्हा तुम्ही मला परत व्हॉट्सअपला मेसेज करताय. तुम्हाला माहिती आहे ना, आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथूनच मला कमेंट येत आहेत पर्सनल पर्सनलवरती व्हॉट्सअपला की ताई तुम्ही सांगता तसं आम्ही करतोय तर आम्हाला रिझल्ट येतोय, आम्हाला पैसे पण येत आहेत. तर आजचा जो मुद्दा आहे तो असा आहे बघा, जुलैमध्ये फॉर्म भरला असेल, तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल, सप्टेंबर, ऑक्टोबर, तुम्ही ह्या चार महिन्यांपैकी कधीही फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला समजा अर्धे पैसे आले, म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे पैसे आले, किंवा तुम्हाला एक हप्ता आला किंवा तुम्हाला दोन हप्ते आले आणि आत्ता तुम्हाला एकही रुपया येत नाही, तर अशा वेळेस ते पैसे कशामुळे येत नसतील तुम्हाला आपण ते थोडक्यात कारण सांगणार आहोत. दुसरं म्हणजे जर तुम्ही योजनेच्या पात्र आहात तरी तुम्हाला एक रुपया मिळत नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, जर एक रुपया मिळत नसेल तर तेही मी या मुद्द्यावर बोलणार आहे. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर त्या ताईंचं असं म्हणणं आहे, ताई मी जुलैमध्ये फॉर्म भरला. ही जी कमेंट आलेली आहे आपल्याला ती करमाळ्यामधून आलेली आहे. आलं लक्षात? सोलापूर जिल्हा करमाळा या ठिकाणावरून ही कमेंट आपल्याला आलेली आहे ताईंची. त्या त्यांनी मला त्यांच्याशी मी फोनवर पण बोललेली आहे त्या ताईंशी, तेव्हा मला पूर्ण विषय क्लिअर झाला. तर त्यांचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आतच आहे, बरोबर. त्यांचं एवढं काही उत्पन्न नाही. आणि ज्यांच्या आणि मी अजून एक तुम्हाला या ठिकाणी मुद्दा नमूद करणार आहे बघा. तर आपण उत्पन्न उत्पन्न जेव्हा बोलतो ना तेव्हा जे उत्पन्न आहे ना आपल्या पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न पाहिलं जातं. जरा हा मुद्दा व्यवस्थित क्लिअर करून घ्या. माझं एकटीचं उत्पन्न किंवा माझं उत्पन्न एकटीचं एक लाख आहे, दीड लाख आहे असं नाही. आपण जेव्हा कुटुंबात राहतो ना, कुटुंबात, तर कुटुंबाचं उत्पन्न असतं. आता तुमच्या कुटुंबामध्ये समजा दोन लोक काम करत असतील, चार लोक काम करत असतील, आलं लक्षात तुम्हाला? तर एकंदरीत एकंदरीत काय आहे तर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे. जर समजा तुमच्या कुटुंबात चार लोक काम करतायत जॉब करतायत किंवा त्यांचं इन्कम आहे आणि जर तुमचं उत्पन्न जे आहे कुटुंबाचं मिळून जर ते अडीच लाखाच्या वरती असेल ना तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणारच नाही. हा मुद्दा जर एकदा क्लिअर करून घ्या. इथंच थोडंसं कन्फ्युजन व्हायला लागलंय महिलांचं. आता मला त्या ताईंशी बोलल्यावर थोडंसं मला क्लिक झालं की त्या त्यांचं असं म्हणणं आहे की माझं उत्पन्न तेवढं नाहीच आहे, पण तुमचं उत्पन्न हे ग्राह्य धरलं जात नाही, तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे हे पाहिलं जातं. त्यामुळं आता जे मी बोलणार आहे ना हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचं उत्पन्न कुटुंबाचं मिळून अडीच लाखाच्या आत आहे का, तर तुम्ही योजनेच्या पात्र आहात. जर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. जरी तुम्हाला अगोदर मिळालेला असेल आणि आता सरकारच्या लक्षात आलं की तुमचं कुटुंबाचं उत्पन्न जे आहे ते जास्त आहे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या जास्त वरती आहे, तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, तुम्ही या योजनेच्या बाहेर होणार आहात. हे एकदा खूप महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी क्लिअर केलाय. आणि ही माहिती जी मी सांगते ऑफिशियली तुमच्याशी बोलल्यानंतर, तुमच्या कमेंट पाहिल्यानंतर किंवा जेव्हा तुमचे मला व्हॉट्सअपला मेसेज येतात तेव्हा मला मुद्दाच क्लिअर होतो की काय प्रॉब्लेम आहे. तर ह्या सर्वात ह्या खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर आजचा व्हिडिओ शेअर केलाय. जास्तीत जास्त व्हिडिओला आपल्या शेअर करा. ज्याही महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालाय की माझं उत्पन्न काहीच नाही, मग मला कसं काय पैसे मिळत नाहीत, तर अजिबात नाही. तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न पाहिलं जातं किती आहे ते. तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या वरती असेल तर तुम्ही योजनेच्या पात्र नाहीत. हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा जो मी तुम्हाला शेअर केलाय. त्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर तुमच्या जर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न मिळून जर अडीच लाखाच्या आत असेल, तुम्ही योजनेच्या जर पात्र आहात, तुम्ही निकषाच्या अंतर्गत जर पात्र आहात तर अवश्य तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक आहे का आत्ता? तेव्हा तुम्ही केलं होतं तेव्हा तुम्हाला लाभही मिळाला, पण आत्ता परत एकदा चेक करा, बँकेत जा. मी बँकेत जायला सांगते, मी इथं इथं जा तिथं जा मी अजिबात सांगत नाही. मी तुम्हाला ऑनलाईन काहीच करायला सांगत नाही. बऱ्याच महिलांना जमत नाही ऑनलाईन प्रोसेस करायला. मी सांगते असं करा, बँकेत जा, परत एकदा तुमचं जे अकाउंट आहे ते डीबीटीशी कनेक्ट आहे का ते पहा. त्याच्यानंतर तुमचं जे अकाउंट आहे ते ऍक्टिव्ह आहे का डीबीटीशी पहा, ऍक्टिव्ह आहे का ते पहा, कुठं इनॅक्टिव्ह झालंय का ते डीबीटीशी लिंक आहे का ते एकदा चेक करा. आता हे सर्व काही जर ओके असेल तर पुढं काय करायचं आहे ते सांगणार आहे. आता काय करायचं आहे, समजा तुम्ही योजनेच्या पाच जे मुद्दे मी या ठिकाणी नमूद केले ना त्या मुद्द्यांमध्ये तुम्ही बसताय आणि मी याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो नमूद केला ना, तुम्ही योजनेच्या पात्र आहात का हे तुम्हाला माहिती आहे, बरोबर? तुम्ही त्या जुलै महिन्याच्या निकषामध्ये बसता का ते पण तुम्हाला पाहायचं आहे. जर तुम्ही या सर्व गोष्टी पाहून जर तुम्हाला असं वाटतंय की नाही मी तर योजनेच्या पात्र आहे, मला तर लाभ मिळाला मिळालाच पाहिजे, तुम्हाला दोन हप्ते मिळाले असतील, तीन हप्ते मिळाले असतील तरी सुद्धा तुम्हाला असं वाटतंय ना मला लाभ मिळालाच पाहिजे, तर मग एक काम करा. काल असा कालच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय, आता परत मी तुम्हाला सांगत आहे काय करायचं आहे. तर महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय जे असेल तुमच्या विभागातलं, म्हणजेच तुमच्या जिल्ह्यामधलं, त्या ठिकाणी जा. तुमचा जो काही प्रॉब्लेम योजनेच्या अंतर्गत असेल, हा जसं मी सांगितलं तसं त्या ठिकाणी तुमची तक्रार, एक अर्ज तयार करा आणि त्या ठिकाणी जाऊन तक्रार द्या. तक्रार दिल्यानंतर ते काय सांगतात ना ते मला सुद्धा सांगा, कारण का जर तुम्ही मला नाही सांगितलं तर मला कसं काय कळणार की तुम्हाला तिथं काय उत्तर भेटलं, तुमचं काम झालं की नाही झालं, बरोबर ना. तर आपल्या का आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं बघा सकाळच्या की त्या ताईंनी मला कमेंट केली, व्हॉट्सअप मला मेसेज केला की ताई तुम्ही सांगितलं तसं मी व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं तसं त्यांनी केलं आणि त्यांना तीन हजार रुपये आले मार्च आणि फेब्रुवारीचे. तर ते पण कळणं गरजेचं आहे ना की अरे काम होतंय ना तुमचं, मी फक्त माहिती सांगून शांत नाही बसत, तर तुम्हाला एक्झॅक्टली काय करायला पाहिजे, तुम्हाला कुठून रिझल्ट येणार आहे ते पण मी सांगते. आणि दुसरं, तुम्ही जेव्हा स्थानिक लेवलला जाऊन ह्या सगळ्या तक्रारी करताना तिथे तुम्हाला काय उत्तर मिळतं हे सुद्धा मला महत्वाचं आहे ऐकणं, कारण का तुम्हाला उत्तर काय मिळतंय जर हे मला नाही समजलं तर मला कसं कळेल तुमचं काम झालं का नाही. तर जसं मी सांगितलं तसं करा. आणि हे हा जो मुद्दा मी आज नमूद केलाय ना, हे कोणाचाही प्रॉब्लेम असू द्या, कोणाचाही, त्या सर्वांनी जाऊन आहे ना तिथं कमी तिथं जाऊन तक्रार नोंद करा. एकदा तक्रार द्या ठिकाणी जाऊन, त्या ठिकाणी जाऊन एकदा तक्रार द्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय विषय आहे, कसं प्रोसेस करायची आहे, होणार आहे का नाही काम, किंवा तुम्हाला पैसे येणार आहेत का नाही, तुम्ही योजनेच्या पात्र आहात का नाही, जे काही आहे ना ते तुम्हाला सगळी माहिती तिथून मिळेल. एकदा जाऊन तक्रार तरी नमूद करा ना. बघा आपल्याला तक्रार तर द्यावीच लागणार आहे, कारण आपल्याकडे आता काहीच ऑप्शन नाही. ज्या महिलांना दोन हप्ते, एक हप्ता, तीन हप्ते आले असतील पण आता येत नाहीत. पण मी मग अशी जसं सांगितलं की तुम्ही योजनेच्या पात्र असणं आवश्यक आहे बरं का. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझ्याकडनं राहिला, तो मुद्दा असा आहे, सुद्धा एकदा लक्षात आणा, एकदा चेक करा की तुम्ही अगोदर कुठल्या योजनेचा लाभ घेत होतात का. जसं आपल्या वेबसाईटवर आता आलेला आहे, तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर तिथं ग्रीन टिक आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लाभ मिळत नाही का, हे सुद्धा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे का, समजून घेण्यासारखा मुद्दा आहे. आठवा की तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ अगोदर घेत होतात का, पण आता घेत नाही, पण तिथं त्यांना दाखवलं ना की तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेताय म्हणून, मग त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येत नाहीत का, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. हे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत की हे तुम्हालाच माहिती असणार आहे की तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत होता की घेत होतात का अगोदर म्हणून, हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे सगळं काही व्यवस्थित एकदा चेक करा. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही अडचण असेल, अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्येच विचारायचे आहेत, प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारायचे आहेत. व्हॉट्सअपला डायरेक्ट येऊन मेसेज करायचा नाही. ग्रुप सध्या आपला ओनली ॲडमिन ठेवलेला आहे मी, कारण मला माहिती आहे की तुम्ही लगेच तिथं प्रश्न शेअर करायला सुरुवात कराल आणि मग आपलं चॅनलचं काम बंद आणि ग्रुपचं काम जास्त वाढेल, बरोबर ना. आपलं काम ऑफिशियली चॅनलवरच आहे आणि ते चॅनलवरच राहणार आहे. तुम्ही जरी मला व्हॉट्सअपला मेसेज विचारले, कमेंट केल्या, उत्तरं विचारली तरी मी व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला उत्तर देणार आहे, कारण तुमचा प्रश्न छोटा असतो पण माझं उत्तर मोठं असतं आणि मी तिथे तुम्हाला व्हॉट्सअपला देऊ शकत नाही मेसेजमध्ये उत्तर.
तुम्हाला अशाच पद्धतीने मी तुम्हाला ते उत्तर देणार आहे. त्यामुळं व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सर्व महिलांपर्यंत, तळागाळापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील आणि त्या महिलांना आपल्या माध्यमातून काहीतरी मार्गदर्शन मिळेल, त्यांच्या अडचणी कमीत कमी सॉल्व्ह व्हायचा प्रयत्न होईल. आपण प्रयत्न करतोय, होईल न होईल आपण नंतर पाहू. आपण प्रयत्न करतोय की तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे, बरोबर ना? आणि ह्याच्यामध्ये मी जसं मागाशी सांगितलं होतं तुम्हाला की आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, सर्व महिलांपर्यंत ती लिंक पण शेअर करा आणि तुम्ही सुद्धा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. येणाऱ्या काळामध्ये असेच आपण अजून वेगळ्या वेगळ्या विषयावर व्हिडिओ घेणार आहोत. तुमच्या कमेंटला उत्तर तर देतच आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ होऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता जो पुढचा आपला व्हिडिओ आहे उद्याचा, तो व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. त्याच्यामध्ये अन्नपूर्णा गॅस योजनेची माहिती मी दिलेली आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा गॅस योजनेची माहिती असणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि त्या व्हिडिओला सुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअर करायचा आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद.